भिमा कोरेगाव, भिमा कोरेगाव, भिमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. सूरवीरांची ती कहाणी कोरेगावी आहे निशाणी, मानवंदनेला येते भीमराव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. सोयरे आमचे धैर्य आमचे जगात लय भारी, पारशी वीरांनी चालवल्या सपासप तलवारी. ओ सोयरे आमचे धैर्य आमचे जगात लय भारी, पारशी वीरांनी चालवल्या सपासप तलवारी. त्या तलवारीचा घाव आहे भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, बाजीरावाच्या सैनिकांना पडले एक एक भारी. हो स्वाभिमानी सैनिकांनी झुंज दिली हो न्यारी, बाजीरावाच्या सैनिकांना पडले एक एक भारी. डोळ्यामधली आग भडकली कोरेगावी हो धडकली, केला आपल्या बाजूने डाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटुनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो दिशा नवी गाठुनी. जे खचले होते अन्यायाने उठले ते पेटुनी, स्वाभिमानाचा लढा दिला तो दिशा नवी गाठुनी. त्या दिशेला सूर्य आमचा विजयी श्री सन्मानाचा साक्षीस्तंभ रूपी हे पा. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भिमा कोरेगाव. जय भीम, जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.